नमस्कार मित्रांनो, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलोय जे मंगसुळीचं प्रसिद्ध असं जे khandobaचं मंदिर आहे आणि कर्नाटकात त्या मंदिराला मल्लयाचं मंदिर देखील असं म्हटलं जातं. तर अशा मंदिराला आज भेट देऊन या ठिकाणचा इतिहास, या ठिकाणची संस्कृती, या ठिकाणची परंपरा हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलोय. चला तर मंदिर संपूर्ण आता आपण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू.
कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील mangsuli हे ठिकाण अतिशय भक्तांनी गजबजलेलं असे हे ठिकाण. कर्नाटक व महाराष्ट्रासोबत या ठिकाणी गोवा व इतर राज्यातील भक्त मंडळी देखील दर्शनासाठी येत असतात.
वजा या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला हे मूळ मंदिर बघायला मिळते आणि या मूळ मंदिरात आत पहिल्यांदा येताना आपल्याला बाहेर एक हनुमान मंदिर देखील ऐतिहासिक आहे, ते सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. आणि आता आपण हे मंदिराची जी रचना आहे ती प्रथम आपण पाहू आणि त्यानंतर मंदिराचं जे मार्तंड देवस्थानचं दर्शन घेण्या अगोदर आपल्याला या ठिकाणी प्रधानाचं दर्शन घ्यावं लागतं, प्रधान महाराजांचं. तर ते दर्शन घेऊन आपण आतलं मंदिर संपूर्ण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, प्रदक्षिणा ज्यावेळी आपण मारतो असतो सर्वप्रथम आपल्या हिंदू धर्मशास्त्रात गणपतीला प्रथम मान आहे, तर त्या मानानुसार ह्या ठिकाणी आपण गणपतींचं दर्शन केलेलं आहे. गणपतीचं दर्शन करून आता आपण ह्या मंदिराला संपूर्ण जो मंदिराचा जो परिसर आहे तो आपण निहाळण्याचा प्रयत्न करतोय.
स्थानिक पुजाऱ्यांच्या मते या ठिकाणी विजापूरचा बादशाह असणारा अली आदिलशाहने भेट दिली होती. त्यानंतर आदिलशाहला साक्षात्कार झाल्यानंतर त्याने या मंदिराचे बांधकाम केले आणि त्यामुळे काही अंशी या मंदिराची रचना ही इंडो इस्लामिक पद्धतीची असल्याचे आपल्याला दिसून येते.
तर मित्रांनो, जसं jejuriत आहे तशा पद्धतीनं ह्या ठिकाणी हेगडी प्रधानांचं हे मंदिर आहे. ह्या मुख्य मंदिराच्या लगत असणारं हे मंदिर आणि आता आपण आत जाऊन दर्शन घेऊ. मूर्तीची देखील संरचना तशीच आहे या जशी jejuriत आहे त्या पद्धतीनं किंवा पालीमध्ये, तर पाली, jejuri, त्याचबरोबर हे mangsuli अशी khandobaची प्रचलित अशी तीन ठिकाणं आपल्याला पश्चिम महाराष्ट्राच्या प्रदेशात बघायला मिळतात. चला तर आत जाऊन आपण आता दर्शन घेऊ.
ಅಂದ್ರೆ ರೀ ಮಲ್ಲಯ್ಯನ कारभारी ಅಂದ್ರೆ ದಿವಾನ್ಜಿ ವಿಷ್ಣು ಅವತಾರ ಖಂಡೋ ಹೇ ವಿಷ್ಣು ಹೆಗಡಿ ಪ್ರಧಾನ म्हणजे khandobaचे कारभारी विष्णू अवतार कारभारी भानू असं याला 10 नाम आहे. याला विष्णूचा अवतार आहे.
केली आरती वाळू वाळू गंगा म्हाळसापती.
तर मित्रांनो, हीच ती ऐतिहासिक मूर्ती आहे. आतमध्ये आपण बघू शकतोय जी मार्तंड देवस्थानाची मूर्ती आहे आणि ह्या मंगसुळीच्या खंडोबाचं हे मुख्य गाभाऱ्यातलं मंदिर आहे. याचं देखील आता आपण दर्शन घेतले. चला तर आपण पुढचा आणि बाकीचा जो मंदिराचा इतिहास आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, जे मार्तंड देवस्थान जिथे जिथे आहेत ते लग्नावेळी लंगर तोडण्याची पद्धत असते. तर ज्यांचा कुलदेव हा khandoba असतो किंवा मार्तंड असतो तर त्या ठिकाणी लंगर ही तोडली जाते. लंगर म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण साखळी असते, अतिशय मजबूत असणारी ही साखळी शिवकालीन परंपरा आहे मित्रांनो या लंगरला. तर ह्याची कडी सहजासहजी तोडणं हे अशक्य असते. तर अशा पद्धतीची लंगर jejuri, पाली, त्यानंतर ह्या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळते.
म्हणजे हे वर्षाचं 6 महिन्याचं एकदा भविष्य म्हणजे हे असतं की तर लावायचं, तोडलं की नाही त्याच्यावरनं कुठल्या कडेवर काय तुटतंय त्याच्यावर विषय असतो.
तर मित्रांनो, आपण कोणत्याही मंदिराचा इतिहास देताना ते व्हॅलिड आणि इत्यंभूत देण्याचा प्रयत्न करत असतो, माहिती अतिशय करेक्ट देण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने ह्या मंदिराचे जे पुजारी म्हणून काम करतात तर ते आपल्याला माहिती देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव आहे महेश पुजारी. इथं देवात आम्ही पुजारी आहे. इथं khandoba आणि म्हाळसादेवी इथं स्थायिक झाले आहे, मूल स्थान म्हणजे. आणि इथं कसं आलं त्यांनी, khandoba आणि म्हाळसादेवी म्हटलं तर शंकर पार्वतीचा अवतार आहे. त्यांनी मणिमल्ल दैत्य राक्षस, भयंकर मोठा राक्षस होता. त्यांनी सगळं ऋषीमुनीला आणि सगळ्या लोकांना त्रास देत होते भयंकर. त्यांना ऋषी हे मणिमल्ल दैत्यांना संहार करण्यासाठी khandoba चा अवतारानं शिवपार्वती khandoba चा अवतार घेऊन इथं भूमीवर आले त्यांनी. आणि मेन म्हणजे khandoba ची 5 स्थानं आहे, jejuri, पाली, नळदुर्ग, प्रेमपूर आणि mangsuli. mangsuli तिथं स्थायिक झाले त्यांनी khandoba ने. जेजुरीला हळद लागते शिवपार्वतीचं, म्हणजे तिथं हळद लागते. पालीला लगीन होते. तिथं मंगसुळीला येऊन इथं नवरा वावर जत्रा घेऊन इथं स्थायिक होतात त्यांनी.
म्हणजे संसार इथं सुरू होतो,
संसार हा इथं सुरू, इथंच येऊन स्थायिक होतात त्यांनी. आणि इथं चैत्र शुद्ध दशमीला आणि नवा दसरामध्ये आणि चंपाषष्ठीला उत्सव असते. 10 दिवस मोठ्या प्रमाणात उत्सव असते, यात्रा असते. आणि इथं सगळं लोक, सगळं जातीचं लोकांना कुलदेवच आहे khandoba आणि म्हाळसादेवी. आणि सगळं लोक इथं येतात. सगळं लोक इथं येऊन त्यांच्या मनोकामना काय पण मनपूर्वक मागून घेतलं तर त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आणि त्यांचं कोणाला पण काय पण दोष असला, कोणी पण कोणाला तर काय तर केलेला असला, म्हणजे ते काय तर करत असला, ते हा करणी बाधा वगैरे करत असला, हे तर येऊन कुलदेवताला नमस्कार करून हे तर ते मागून घेतलं तर ते सगळं त्यांचं हे होतं, स्वच्छ होतं आणि त्यांचं सगळं दोष सगळं निवारण होऊन त्यांना सगळं आशीर्वाद मिळतंय.
करणी बाधा वगैरे.
आणि त्यांनी इथं कुलदेवताला मनपूर्वक कोण हे घेतात, म्हणजे येऊन दर्शन घेऊन मनाची इच्छा मागून घेतात, त्यांच्या सगळ्यांची मनाची इच्छा पूर्ण होतात इथं.
साधारण जर विचार केला तर या मंदिरात गर्दी कधी कधी असते?
गर्दी प्रत्येक रविवारी, प्रत्येक अमावस्या, प्रत्येक पौर्णिमा आणि यात्रामध्ये चैत्र शुद्ध दशमीला आणि नवरात्रमध्ये 10 दिवस आणि चंपाषष्ठीमध्ये 7 दिवस असं गर्दी असते. चंपाषष्ठीमध्ये 6 दिवस इथं फुल गर्दी असते, लोकांची भयंकर हे असते, गर्दी असते दर्शन.
मित्रांनो, महाराजांनी आपल्याला व्यवस्थित अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्या माहितीच्या आधारे आपण ही डॉक्युमेंटरी बनवलेली आहे. तर ह्याबद्दल आणखी तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून बरीच माहिती उपलब्ध आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, या ठिकाणी दुरून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पोळ्या देखील उभा करण्यात आल्या आहेत. या ठिकाणी 24 तास पाणी वगैरे आदी गोष्टींची सोय असते. त्यामुळे यात्रेच्या काळात या ठिकाणच्या पोळ्या गर्दीने भरून जातात.
नमस्कार, मी पृथ्वीराज पंडितराव माने सरकार बेडग. मी हा माझ्या नवसपूर्तीसाठी 22 किलो वजनी खांडा या khandoba चरणी अर्पण केला आहे. हा मागच्या वर्षी श्रावण सोमवारच्या पहिल्या सोमवारी हा मी एक अर्पण विधी करून खंडेरायाचरणी हा अर्पण केलेला आहे. हा टोटल 20 किलो जवळपास याचं वजन आहे आणि सेम अशा प्रकारचा jejuri मध्ये एक 42 किलो वजनी ऐतिहासिक असा एक खांडा आहे. तसाच पाली या देवस्थानात एक 100 किलो वजनी खांडा आहे. तसाच हा mangsuli येथील 20 किलो वजनीचा एक खंडेरायाचं शस्त्र मंडेल खांडा प्रकारातील तलवार आहे. हे बनवण्यासाठी आपले बनवण्यासाठी पंचधातूचा वापर केलेला आहे आणि माझे मित्र आहेत, त्यांनी हा आपल्याला बनवून दिलेला आहे आणि त्यांनी पालीला सुद्धा त्यांनीच तो एक बनवून त्यांच्या हस्ते तो अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे याचा आहे. आणि खांडा हा एक khandoba चं शस्त्र आहे, त्यावरूनच त्याचं ते खांडा ह्याच्यावरून एक khandoba हे त्याचं हे नाव पडलेलं आहे. त्यासाठी एक आपल्या पंचक्रोशीतल्या एक मंदिरामध्ये एक त्या देवाचा ऐतिहासिक असा खांडा असावा ही इच्छा होती आणि मी एक त्या इच्छेखातरच एक मी म्हणजे नवस केलं होतं की त्या नवसपूर्तीसाठी हा एक खांडा मी अर्पण केलेला आहे. तरी सर्व भक्तांनी ह्याचा मंदिरामध्ये भेट दिल्यानंतर ह्याचे दर्शन अवश्य घ्यावे.
तर मित्रांनो, ज्या khandobaच्या पत्नी होत्या बानाई माता, तर त्यांचं या ठिकाणी मंदिर आहे. जिथं जिथं मित्रांनो जे khandobaचं देवस्थान आहे, मार्तंड देवस्थान आहे, त्या ठिकाणी बानाईचं मंदिर हे आपल्याला 100% दिसतंय. आणि चला तर आतून या मंदिराचं दर्शन घेऊ. तत्पूर्वी ह्या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी ह्या देवाच्या पालख्या दिसतात. नुकतीच यात्रा संपन्न झाल्या. साधारण चैत्र महिन्यात ह्या ठिकाणची ही यात्रा असते, गुढीपाडव्यानंतर यात्रा असते. तर ही देवाची पालखी आहे. त्या पालखीचं दर्शन करून आपण खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मित्रांनो कन्नड भाषेत मिनी ह्या इंग्लिश शब्दाला मुद्द किंवा सण असं म्हणतात. तर ते मुद्द मल्लाप्पा नावाचं म्हणजे लहान khandobaचं हे या ठिकाणी आपल्याला मूर्ती स्वरूपातील हे मंदिर बघायला मिळते. इथून आपण या गुहेवजा वाटेतून आत गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री बानाई देवीचं मंदिर ह्या ठिकाणी दिसते आपल्याला. या ठिकाणी बघू शकतो आपण khandobaच्या पत्नी ज्या होत्या बानाई देवी, तर त्यांचं या ठिकाणी हे मूर्ती स्वरूपात असणारं आणि जोडीनं मूर्ती आहे, एक विशेष आहे. आणि या व्हिडिओला आमच्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा.